Hello, hi, good morning. हे बघा, पप्पा मोटरसायकल हेल्मेट घालून चालवता म्हणून पोरगं बघा, पोरगं पण हेल्मेट घालून सायकल चालतो. हे शिकव शिकता मुलं आपल्या आईबापाकडून. खरंच किती अक्कल राहते ना यांना. हे शेट आहे ना, सायकल चालवतो हेल्मेट घालून. त्याचं त्याचंच ते गुणगुणत राहतं, काही करत राहतं ना. आता सध्या व्हिडिओ एडिट करताना त्याचं चॉकलेट त्याच्याकडूनच गिळून घेतलंय त्यानं आणि त्याला असं वाटतं हे कोणीतरी केलंय म्हणून तो रडायला सुरुवात झालेली आहे. हां, आणि हे बघा तुम्ही, त्याचं चालूच राहतं कंटिन्यू खेळायचं का. हे बघा, मी उन्हाळ्यात आहे ना कांदे खराब झाले होते माझे थोडे असे, म्हणजे काय म्हणतात त्याला, असे खराब झाले होते ना, तर मी वरती मातीत नेऊन पुरलेले होते. तर आता त्या पावसानं आहे ना त्या कांद्यांना आहे ना पात आलेली, मग मी ती पात काल घरी खुडून आणलेली भाजी करायला. हे बघा, ही कांद्याची पात आहे आणि त्याची मी काल भाजी केली आहे. आणि पाच सहा कांदे होते तरी आमच्या दोघांची एक भाजी झाली आहे. आणि हे गवत आहे ना, हे ते फुलांचं गवत आहे. या हे गवत आहे ना, त्याला असे येलो येलो कलरचे फुलं, कोणते पिंक कलरचे फुलं येतात. आणि हे वेल आहे ना, हे गवताचे वेल आहे, ते मी नंतर उपटून टाकले सारे, फुलांचे झाडं राहून दिले. आमच्या ह्या गच्चीवरचं कांद्याची पात कोणाला आवडली नक्की सांगा. आणि आता मी रात्री त्याची भाजी करून खाऊन पण घेतलेली आहे. <laughs> कोणी कोणी असं काम केलं का, म्हणजे असं केल्यावर ते खाण्यात काहीतरी वे मज्जा वेगळी असते ना, तसं आजकाल माझ्या माझ्याकडून पण झालेलं आहे. आणि खरंच खूप छान एकदम कवळी कवळी पात होती आणि बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागलेली आहे ती कांद्याची पात. हे बघा, असा व्हिडिओ काढताना मला असं वाटतं उलटा झाला का काय काय माहिती, पण व्यवस्थित होता. काय माहिती, ही अशी कांद्याची पात आहे. कोण कोण असं त्यांच्या गच्चीवर थोडे भाजीपाला लावता सांगा बरं. मी आता ना चवळीच्या शेंगा आणलेल्या आहे घरून, चवळीचे दाणे लावणार आहे मी. आणि भरपूर दाणे येते, मग काही कुंडीत लावणार आहे, काही गच्ची गच्चीवर लावणार आहे. बघू काय काय होतं. हे आमची कांद्याची पात भरपूर वेळ चालली खुडायला. ऐ ए आदू ऐ
हाय हाय
हाय हाय बोल, हाय हाय.
हाय हाय
काय करतो? हेल्मेट घातलं मी, हेल्मेट हेल्मेट.
हाय.
इकडे.
गावावरून हे बघा हा एवढा लसूण आणला आहे, दिसतो हा लसूण. ह्या मिरच्या आहे, मिरच्या सगळ्या मिक्सरमधून काढून आणल्या म्हणजे ते जास्त जागा लागणार नाही. या दोन पिशव्यात पॅक आहे कारण ठसका होतो ना त्याच्यामुळे. हे बघा हे तांदूळ आहे रेशनचे, हे पण आणले गावावरूनच. जास्त ओझं होत होतं ना म्हणून थोड्या थोड्या वस्तू आणल्या. ही आपल्या मेथ्या लोणच्यात टाकण्यासाठी मेथी, सगळं असलेली मेथी. आणि हे बघा या डाळी, एक तुरीची आहे आणि एक मुगाची. थोड्या थोड्या आणल्या आहे, ओझं जास्त होत होतं त्याच्यामुळे. आणि ही माझ्या सासूनं लोणचं केलं घरी, त्याची डाळ उरलेली होती म्हणून ती मला दिली. हे बघा एवढं सामान आणलेलं आहे घरून. आणि ही माझी बॅग, बॅग माझ्या लग्नाची बॅग आहे. चा आता पाच वर्ष झाले तिला, तरी अजून काही झालेलं नाही. खूप वजन आणायला डेंजर बॅग आहे, खूप म्हणजे भरपूर वजन घेऊन येऊ शकते. आणि माझी पर्स आहे. आणि इकडं मी ना हे सामान ठेवलेलं आहे, इथं क्रीम वगैरे, हेच माझा आदू काढतोय आणि इकडं तिकडं लावतोय. बघा याला लिपस्टिक लावली तर किती भारी वाटतंय. काय गदड पाय गदड शी. गावावरून आलं ना पहिले किचन आवरलं का तेव्हा बरं वाटतं, म्हणजे असं वाटतं आपण काम आवरलेलं आहे. आणि गावावरून आल्यावर सगळे वापरायचे भांडे घासावं लागतं, कारण त्याला दोन तीन दिवस राहिलं, आठ दिवस राहिले तरी धूळ होती, त्याच्यामुळे सगळे भांडे कुंडे घासून फक्त वापरायचे, दुसरे मग नंतर नंतर घासते येतं जे लागल ते. मी आता वापरायचे सगळे भांडे घासले, जेवणाचे ताटं हे जे आपल्याला साधं लागतं स्वयंपाक केल्यावर ते सगळे घासून मोकळे झाले. मग दुसरा पसारा नंतर आवरायचा, कारण दुसऱ्या पसाऱ्याला वेळ लागतो. काय करायचं आहे? दे इकडे दे. कसं लावायचं? मला लावतं. आ आ मला लावा, आ लाव मला. तुला लावतो, असं लावावं लागतं. बस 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 बस, एवढंच लावावं लागतं. आता मला लाव, मला मला हं मला, अरे मला लाव आता. हं मला मला ए गधी आहे, बस असं करा.
गधाड्याच्या तोंडाची सगळी पुसून घेतली आता हे बघा. आणि ती येली लहान पाकिस्तान. लय आवड राहते पोरांना असं काही लावायची. Bye bye. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा.